आणि काही
मग कॉन्ट्रॅक्टरचा भेटतो. त्या चुका तुम्ही केलेल्या आहेत, सुधारायला तुम्हाला लागतील का?
आपल्या लोकांनी टेक्निकल टीम जायला तक्रार आल्यावर काय तिथे
अनेक वेळा वॉर्निंग दिलेलं आहे, प्रभाग इंजिनियरला अनेक वेळा सांगितलेलं आहे. आता तुम्हाला तिथं जागेवर बोलून तिथं काम फक्त चालू करून दाखवा तुम्ही. दम असेल तर शुक्रवारपासून काम चालू करून दाखवा कुठेही, आणि कोणाच्या सपोर्टवर करतात ते पण दाखवा. चुकीचं काम करण्यासाठी आम्ही रक्त सांडायला सुद्धा तयार होतो.
तुमच्या लोकप्रतिनिधीचे लोक तिथे येतात, लोकांना प्रेशर टाकायचा आणि काम करून मोकळं व्हायचं.
तिथे आपण तर काही करणार नाही.
अजिबात नाही. जर तुमच्यात एवढा दम आहे ना, शुक्रवारी तुम्ही जेसीबी माझ्या वार्डात कुठेही लावून दाखवा तुम्ही, चला. आणि तिथं तुम्ही यायचं.
नाही, अहो, ते पाईपाची साईज त्याप्रमाणे केली पाहिजे.
तुम्हाला तुमच्या पाठीशी कोण येतं ना, बघतो मी, मी पण बघतो.
काही तक्रार आली तर आमच्या इंजिनिअरिंग जायला पाहिजे.
ही अशी दादागिरी चालणार नाही अजिबात.
टेक्निकली काम करा, हेच आमचं म्हणणं आहे. आणि आमचा पुन्हा सांगतो, भुयारी गटरला विरोध नाही, पण 6 इंच पाईपची अगरबत्ती लावू देणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. काय द्या.
तर द्या, बाईट द्या तुम्ही. इथे आत्तापासून काम स्थगित झालंय. आणि जर तुम्ही म्हणतात ना, ज्यांची परवानगी असेल किंवा कोणाची सहमती असेल तर आम्हाला ज्यांचा वाद असेल त्यांना तिथं बोलवा.
तेवढं बघू फक्त. बरोबर.
जे नागरिकांची सहमती, आम्हाला इथं काम करायचं, आम्हाला पण बोला. दुसरे कोणी बोलवतील ते सांगतील ते दबावात, असं चालणार नाही. आणि हे काम स्थगित करा. जिथं तुम्हाला नागरिकांनी सांगितलं इथं करा, तिथं करा तुम्ही. हा, ही आमची जबाबदारी राहणार नाही भविष्यात. आणि जिथे आम्ही विरोध केलेला आहे तिथं अजिबात काम करायचं नाही. तुम्ही नवीन सर्वे करा. आम्हाला या सगळ्या भूमिगत गटारांच्या डायमीटर जो आहे तो आम्हाला वाढवून पाहिजे.
रिवाइज करून.
6 इंची अजिबात चालणार नाही. आम्हाला कमीत कमी 12 इंचीच्या पुढच्या लाईनी लागतील, तर ती भुयारी गटर आम्हाला पाहिजे, अन्यथा ते भुयारी गटर पैसा परत गेला तरी चालेल.
भविष्यकालीन पॉप्युलेशन वाढेल.
फक्त तुम्ही कमिशनसाठी, टक्केवारीसाठी हा पैसा आम्ही तुम्हाला खर्ची टाकू देणार नाही.
पण ही
500 कोटी परत परत मालेगावला 500 कोटी परत परत मिळणार नाही.
ही जी संख्या वाढायची फक्त नवीन भागातच होईल ना जास्त. जुन्या भागात तर काही इकडच्या भागात वाढण्याची संख्या घराची कमी राहील.
ऐका ना.
जो नवीन भाग आहे आपला.
नाही, नाही, एक मिनिट बरं.
नवीन भागात संख्या वाढेल.
नाही, अहो, एक मिनिट. आता हे बघा, एक मिनिट थांबा.
हे मी
थांबा, एक मिनिट थांबा. हे आता तुमचं जे स्टेटमेंट आलं हे करंट स्टेटमेंट आहे. याच्या आधी एक स्टेटमेंट आलं की नागरिकांनी कोणी नारद मुनींच्या नादी लागून या योजनेला विरोध करू नये, म्हणजे आम्ही नारद मुनी. आणि लॉजिक काय ठेवलं की लोकांनी कुठल्याही प्रकारचा संभ्रम मनामध्ये ठेवू नये, कारण जसं आपण पिण्याचं पाणी 6 इंची लाईन मधून आपल्या घराघरापर्यंत येतं, तसंच हे 6 इंची लाईन मधून तुमचं हे पाणी सुद्धा निघून जाईल. ते तर 1.5 तासामध्ये सगळ्यांना मिळतं, याला आणखी भरपूर वेळ राहील. मग एक सांगा तुम्ही, पिण्याचं पाण्याची घनता किती असते? आता जे पाणी तुम्ही याच्यातून भुयारी भूमिगत टाकता, त्याची घनता त्याच्यात फरक आहे ना, 10-20 पटीने फरक निघेल. हा, पाण्याची घनता कमी असल्यामुळे त्याला आपण पिण्याच्या पाण्यातून आपण टाकीमधून त्याला प्रेशर देत असतो आपण, किंवा काही ठिकाणी ग्रॅव्हिटीने आपण ते पाणी देत असतो. आणि असं असताना तुम्ही याला कोणतं प्रेशर देणार आहे? तुम्ही प्रत्येक बाथरूममध्ये काही प्रेशर देणार आहेत का तुम्ही?
ग्रॅव्हिटीनंच
मग हे तुमचं जर लॉजिक असेल, असं जर तुम्ही लॉजिकने तुम्ही बोलून हे योजना पूर्ण करण्याच्या मागे लागले असाल तर आम्हाला तुमच्या बुद्धीची कीव करावी लागते आम्हाला. तुम्ही नागरिकांना एवढं मूर्ख समजून घेतलंय का तुम्ही? इंजिनियर आहात का तुम्ही?
प्रभाग 1ची ट्रायल कधी घेणार साहेब?
झालं ते जोडून.
नाही सर, तो आता 600चा पाईप जातोय अजून.
ट्रायल घ्या, जेवढ्या जेवढ्या लोकांच्या तक्रारी, जेवढे लोकप्रतिनिधी आहेत, सर्व सर्व पक्ष लोकांना तिथे बोलवा, सर्व लोकप्रतिनिधींना त्यांना दाखवा.
1.25 किलोमीटर बाकी आहे.
आणि सर, आपण
याला किती काळ लागेल सर? किती काळ लागेल?
हो, भोसले साहेब.
ते याच्यापर्यंत सावंत हॉस्पिटल.
15 दिवस, महिनाभर.
महिनाभर.
महिनाभरात सगळ्या भायगाव प्रभाग 1ची ट्रायल होऊन जाईल का आपली?
तो तिथून
ही लाईन पूर्ण करून घेऊ आणि मग घर जोडावं लागतील त्याला.
हा, ते झाल्यावर तुम्ही ट्रायल घेऊन
ही लाईन झाल्यावर जोडून घेऊ आणि बघू कशी पाणी काय.
आणि मग मग आता हा जो प्रभाग आहे याच्यामध्येच काम करा, दुसरा वार्ड काम करू नका.
त्यांचं काय म्हणणं आहे? एक मिनिट थांबा. तुमचं काय म्हणणं आहे? बायगावचं जे झालेलं आहे त्याची वाट कुठं पाहता तुम्ही?
नाही, बाहेरगावचं पाणी कसं आहे, डिझाईन क्रमांक दिला. बाहेरगावच्या पाणी ना अजून गावापर्यंत 600चा पाईप पूर्ण पण नसेल झाले ना, काही भागात झालेले, काही भागात
काय तुमचं सगळं बायगावचं ठेवलेलं आहे.
जेवढं झालं तेवढं जेवढं झालं तेवढं
पूर्ण भायगाव कोंदून ठेवलं साहेब.
तुम्ही आता जी मेन आहे ना तिची काही वाट बघू नका. आता आपल्या ऑलरेडी गटारी आहे. मग ही जी तिथपर्यंत तुमचं काम झालं असेल त्याची ट्रायल घेताना तुम्ही त्या आता सध्याच्या गटारीचा वापर करा, जे आपले ओपन गटर असेल तर आपल्या लक्षात येऊन जाईल ना पाणी येतं का नाही. हे तुमचं काम चालू द्या ना.
आपण कसं ओपन गटारीची खाली
पण एकदा बरं का आबा, एकदा जोडून झाले तर पुन्हा थांबवता नाही येणार ना ते. म्हणजे पुढचा जे आलेलं पाणी कुठे निघून जावं.
ट्रायलचा विषय सांगतो.
ट्रायल करायची झाली ना, फक्त जॅकवेलपर्यंत पाणी गेलं. तिथून आम्ही पंपिंग मशिनरी बसवायचं काम चालू आहे, जे पहिले योजनेत पंपिंग मशिनरी बसवायचं काम चालू आहे. ज्यावेळेस
करा ते तेवढं एक काम करा तुम्ही फक्त, बाकीचे काम सगळे स्थगित करा.
होईल.
हा, मग ते
एक ट्रायल घेऊ, जेवढं झालेलं काम आहे त्याचे ट्रायल घेऊ. त्याच्यात तुम्ही
जर का ट्रायल मध्ये फेल झालं तर आम्ही स्वतः सगळे पाईपलाईन खोडून टाकणार आहोत.
बघू ना, ती पुढची गोष्ट नाही.
आबासाहेब, या काय बोलणार आयुक्त साहेब, जुन्या एरियामध्ये तो पॉप्युलेशनचा विषय येणार नाही. आता मुंबईमध्ये आधी एका घरामध्ये 4 लोक राहायचे, बरोबर? आता कंजेस्टेड 20-20 लोक राहता का नाही? म्हणजे घनता वाढणार नाही, फरकच काय?
आणि तिथे बांधकाम करणारे
सगळ्यांची आई पण राहते का बाहेर जाण्याची? या जुन्या घरामध्ये 4 फॅमिल्या राहणार नाही का? म्हणजे पाण्याचा हा सांड पाण्याचा लोड वाढणार नाही का?
जास्त आता अडचण आपली पश्चिमचीच आहे.
म्हणजे तुमचा जो अनुमान आहे तो चुकीचा आहे हे मी सांगतो.
तुमच्या बाबा 520 कोटी पावसाचा
आणि काही
मग कॉन्ट्रॅक्टरचा भेटतो.
आपल्याला
सुधारणा तुम्हाला लागतील.
आपल्या लोकांनी टेक्निकल टीम दाखवा तक्रार आल्यावर. काय तिथं
अनेक वेळा वॉर्निंग दिलेलं आहे, प्रभाग इंजिनियरला अनेक वेळा सांगितलेलं आहे. आता तुम्हाला तिथं जागेवर बोलून तिथं काम फक्त चालू करून दाखवा तुम्ही. दम असेल तर शुक्रवारपासून काम चालू करून दाखवा कुठे बी. आणि कोणाच्या सपोर्टवर करतात ते पण दाखवा. चुकीचं काम करण्यासाठी आम्ही रक्त सांडायला सुद्धा तयार होतो.
तुझ्या लोकप्रतिनिधीचे लोक तिथे येतात, लोकांना प्रेशर टाकायचा आणि काम करून मोकळं व्हायचं.
तिथे आपण काही करणार नाही.
अजिबात नाही. जर तुमच्यात एवढा दम आहे ना, शुक्रवारी तुम्ही जेसीबी माझ्या वार्डात कुठेही लावून दाखवा तुम्ही, चला. आणि तिथं तुम्ही यायचं.
नाही अहो, ते पाईपाची साईज त्याप्रमाणे केली पाहिजे.
तुम्हाला तुमच्या पाठीशी कोण येतं ना, बघतो मी पण बघतो.
काही तक्रार आली तर आमच्या इंजिनियर जायला पाहिजे.
ही अशी दादागिरी चालणार नाही अजिबात.
टेक्निकली काम करा, हेच आमचं म्हणणं आहे. आणि आमचा पुन्हा सांगतो, भुयारी गटरला विरोध नाही, पण 6 इंच पाईपची अगरबत्ती लावू देणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
आता काम जरी बंद केलेलं आहे, पण यांना बसू नका देऊ, यांना सर्वे करायला लावा पूर्ण मालेगाव शहराचा.
नाही. घराची संख्या किती आहे तिच्यानुसार कसं लागतं?
ते नाही, आता पाण्याचं कुठे कुठे तुंबतंय त्याचा सर्वे करायला लावा.
ते पावसाचं पाणी.
हो, पावसाचं पाणी पहिले यांना पूर्ण कळवा पूर्ण मालेगाव शहरामध्ये.
ते याच्यात नाही.
अनेक गोष्टी लोक करणारे लोक त्याच्या भागात कोणत्या बाजूला पाणी गेलं पाहिजे, काय गेलं.
काय पण केलं ते.
रमजानपुरे में अभी भी काम चालू है, कल मैं काम रुकवाया. रमजानपुरे.
नहीं, अभी ऐसा है, जिधर सम्मति है उधर करेंगे, जिधर तक्रार है उधर नहीं करेंगे.
पूरे गांव की तकरार है ना, एक पार्टी को छोड़ कर सभी पार्टी के खिलाफ खड़ी है ना.
संमती कोणी पत्र दिलं दाखवा आम्हाला. पत्र दिलं कोणी?
जहाँ चालू है वहां की तक्रार नहीं होगी तो चालू.
सब पूरे मोहल्ले में, पूरे गांव की तकरार है ना साहब.
तक्रार कोणाकडे करायची?
तक्रार नाही असं तुमच्या लोकांना.
तक्रार कोणाकडे करायची?
साहेब, साहेब, 20 वर्षापूर्वीच्या मोटारी ग्रामपंचायतीच्या काळातल्या आतापर्यंत 50 फोन झालेले, विचारून घे तुमच्या समोर.
तक्रार
तुम्ही म्हणता तक्रार नाही येत.